او دغه مې نه ځو ځات نه غوړ پړ بس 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 او مې خالي ځو ټول چېرې دیسه نه مې خالي ځه چېرې دیسه نه او په کټه مې آغل راځي تر څو سر پوهلای چې ورو دا نه ځي ځانګړی نه سر بولو کڅمو راو मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेवरनं मी माझी आत्या असलेल्या कुटुंब अंकाराम यांना विनंती केली की फडणवीस साहेब आपल्या पाठीशी इतक्या भक्कमपणे उभं राहत असताना आपल्याकडनं कुठलीही चुकी चुकीची चुक कृती व्हायला नको वास्तविक पाहता त्यांच्यावरनं आमच्याकडून झालेला हा अन्याय की त्यांना उमेदवारी मिळवून देण्यात आम्ही कमी पडलो परंतु पक्षाने ज्यांचे प्रवेश घेतले त्या बहुतांश सगळ्या लोकांना संधी देण्याचा प्रयत्न केला अनेकांना संधी मिळाली त्या ज्या प्रभाग क्रमांक तीन मोदी इच्छुक होत्या त्या ठिकाणी प्रयत्न झाला परंतु संधी देता आलं नाही ती वस्तुस्थिती त्यांना समजून सांगितली कुटुंबाच्या विनंतीला प्रेमापोटी त्यांनी मान्य करून आज विड्रॉ केलेला आहे स्वतः फडणवीस साहेबांनी आणि पालकमंत्री गोरेभोंनी शब्द दिलेला आहे की जो त्यांच्यावरती अन्याय झाला आहे तो येणाऱ्या काळात पक्ष निश्चितच भरून काढेल आणि ती आम सगळ्यांची जबाबदारी असेल आम्ही सुद्धा त्यांना विनंती केल्यामुळं त्यांचा वाटेल हा विश्वास प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी वाटप आता दादा महापालिकेची निवडणूक गेली तर अनेक भाजपाच्या वरिष्ठांच्या बंडखोरी केल्याचं बंडखोर केलेली आहे हे कुठेतरी बंद थांबवण्यात आलेला आहे काय सांगतो बहुतांश सगळ्या निष्ठावंत लोकांना आम्ही तिन्ही आमदारांनी विनंती केली अनेक लोकांनी सुद्धा घेतलेली आहे वेळेच्या गडबडीत जरी काही निष्ठावंत किंवा जुन्या सरकारांचे फॉर्म राहिले असतील तर पुढच्या काळातसुद्धा आम्ही त्यांना भेटून विनंती करून त्यांनाही सोबत घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोडी काय बातमी घडलेल्या होत्या त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विरोधी एक पॅनल तयार करतोय भाजपच्या विरोधामध्ये क्रमांक पाच ते तुमच्या सोबत ते भाजपमध्ये प्रवेश केले होते त्यांना तिकीट मिळते समोरच्या मिळालं असं त्यांचा आरोप आहे की तुम्ही साडेपाच वाजता एबी नाही त्यांची भूमिका काय ती मी ऐकलेली नाहीये परंतु कोणी अपक्षाचं पॅनल जरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा पक्षामधून आम्ही त्यांच्या संपर्क जाऊन त्यांना सोबत घेण्यासाठी माझ्या मतदारसंघात सुद्धा जी काही दिलेली होती पक्षाला वाटली बदल करावीशी ती पक्षाने बदल केली हा प्रत्येकाच्या मतदारसंघात झालेला आहे काही काही नाव आमदारांच्या शहराध्यक्षांच्या समन्वयाने झालेत तर काही नावं ही प्रदेशांनी घेतलेले आहेत धक्का सगळ्यांनाच कमी जास्त प्रमाणात बसलेला आहे परंतु पक्षाचा निर्णय हा अंतिम असतो पक्षाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे त्या सगळ्यांचं आम्ही कमळ चिन्ह प्राधान्य ठेवून काम करू कालसुद्धा मी भूमिका मांडली होती सबकी अत्या जरी दुसऱ्या पक्षातून उभारलेली असेल तर कमळ हाच माझा उमेदवार आहे ही भूमिका काल स्पष्ट केली पण मला आनंद आहे की त्यांनी कुटुंबासाठी विशेषतः स्वर्गीय तात्यासाहेब स्वर्गीय महेश सन्नांवरती प्रेमापोटी त्यांनी आज माघार घेतली निश्चितच येणाऱ्या काळात फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील त्यांना आणि मी स्वतः सुद्धा कुटुंब म्हणून त्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करू कोणालाही सोबत आले आता दोन मिनिट राहिलेली आहे जे इच्छुक उमेदवार आहेत निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक एक या कक्षामध्ये उपस्थित राहायचा आहे प्रभात क्रमांक एक ते चार